ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत दुपारच्या बातम्यांमध्ये. आदर्श घोटाळ्याचा चौकशी अहवाल हा याच विधिमंडळ अधिवेशनात मांडू असं लेखी आश्वासन आज सरकारनं उच्च न्यायालयात दिलंय. चौकशी पूर्ण होऊन बराच वेळ लोटलाय तरी याचा अहवाल विधिमंडळात का मांडला जात नाही असा सवाल विचारणारी याचिका दाखल करण्यात आली होती. यावर उत्तर देताना सरकारनं हे स्पष्टीकरण दिलंय. भाजपचे आमदार आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून मुंबई उच्च न्यायालयात या अहवालासंदर्भात धाव घेतली. उच्च न्यायालयानं त्यावर सरकारला अहवाल कोर्टासमोर सादर करण्याचे आदेश दिले होते. आणि आमचे कार्यकर्ते कोर्टात गेल्यानं सरकारला याच अधिवेशनात आदर्शचा अहवाल घेऊन यावंच लागेल असं स्पष्टीकरण, असं विधान विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनी केलंय. तर सरकार याच अधिवेशनामध्ये अहवाल आणणार होतं, भाजपचे नेते केवळ प्रसिद्धीसाठी कोर्टात गेले असं नवाब मलिक यांनी म्हटलंय.
आणि खरं म्हणजे आमच्या का कार्यकर्ता राजकीय लढाई लढणारा असतो, पण दुर्दैवाने न्याय व्यवस्थेकडे जावं लागलं आणि न्याय मिळवावा लागला. आणि हा न्याय मिळवत असताना आज कोर्टात सरकारला झकमारत ॲफिडेविट करावं लागलं की आम्हाला आम्ही विंटर सेशनमध्ये, आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये हे आम्ही सादर करणार आहोत. अर्थातच जो विधिमंडळात नियमाने कायद्याने जो असतो तो एटीआर सहज अहवाल ठेवायचा असतो, नुसता अहवाल ठेवता येत नाही. त्यांना अहवाल फेटाळता येऊ शकतो, पण विथ ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अहवाल सादर करावा लागेल.
कि कमीशन की रिपोर्ट आ गई है और इसी सत्र में रखने का काम करेंगे. हमें लगता है जल्द से जल्द रखा जाएगा. भारतीय जनता पार्टी उसको लेकर जो राजनीति कर रही है, उन्हें पता है कि सरकार रखेगी, लेकिन पब्लिसिटी किस तरह से की जाए, इसलिए भारतीय जनता पार्टी इस तरह की हरकतें कर रही है. अगर भारतीय जनता पार्टी रिपोर्टों को लेकर बहुत गंभीर है तो एक कमीशन गुजरात की सरकार ने खुद गठित किया है लड़की की जासूसी कांड का. हम विनंती करते हैं बीजेपी के लोगों को कि उस कमीशन की जांच की शुरुआत जल्द से जल्द हो.
आणि जनलोकपाल विधेयकासाठी अण्णा हजारेंनी उपोषणास्त्र बाहेर काढले.